श्रीमंत महापालिकेचा काळ आता गेला. आता या शहरामध्ये कोट्यवधी रुपयांची कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे निधीची नितांत गरज आहे. हे कोणी सांगितलं? ज्या महापालिका आयुक्त शेखर सिंह यांची बदली झाली नाशिकला कुंभमेळा आयुक्त म्हणून पिंपरी चिंचवडमधून तिकडे बदली झाली, त्यांनी एक प्रकारे ही प्रांजळ कबुली दिली आहे की ही श्रीमंत महापालिका आता भिकेला लागलेली आहे. मी ते यासाठी सांगतोय, काल त्यांनी समारोपाच्या त्यांच्या शेवटच्या दिवसामध्ये पत्रकारांशी बोलताना काही गोष्टी सांगितल्या. त्यात सांगितलं की आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाहीये. मला आठवतंय की या शहराची स्थापना मुळात पिंपरी चिंचवड, भोसरी आणि आकुर्डी या चार ग्रामपंचायती मिळून एकोणीसशे बहात्तर मध्ये झाली. नंतर अठ्ठ्याहत्तरला नगरपालिका झाली, नगरपालिकेची निवडणूक झाली. अठ्ठ्याहत्तरला ब्याऐंशी मध्ये ती महापालिकेमध्ये कन्वर्ट झाली. ब्याऐंशी ते शहाऐंशी इथे प्रशासकीय राजवट होती आणि प्रशासकीय राजवटीनंतर आतापर्यंत सात वेळा निवडणुका झालेल्या आहेत. परंतु आतापर्यंत चार वर्ष सलग प्रशासक असलेले एकमेव हरनाम सिंग होते. नगरपालिकेच्या काळातून महापालिकेत रूपांतर झालं त्यावेळेचे, आणि त्याच्यानंतरचे हे सर्वात मोठे प्रशासक आहेत शेखर सिंह. त्यांनी सांगितलं हरनाम सिंग यांच्या काळामध्ये या शहराचा लौकिक असा होता की आशिया खंडातील श्रीमंत शहर, श्रीमंत नगरपालिका. त्याचं कारणच तसं होतं, नगरपालिकेच्या काळामध्ये या शहरामधून जी जकात गोळा व्हायची, जकातीचा महसूल हा सर्वाधिक होता. त्याच्यामुळं राज्यात, देशात नव्हे तर आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका, नगरपालिका किंवा शहर असा त्याचा उल्लेख व्हायचा. तो लौकिक आता राहिलेला नाही, हे काल शेखर सिंह यांनी एक प्रकारे स्पष्ट केलेलं आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला अकरा ऑक्टोबरला या महापालिकेला, या शहराला त्याचा वर्धापन, महापालिकेचा वर्धापन दिन आहे. जवळपास शहाऐंशी ब्याऐंशी पासून तर आतापर्यंत चाळीस पंचेचाळीस वर्ष या शहराला झालेली महापालिकेला. तसं नगरपालिकेचा काळ काउंट केला तर आता बावन्न वर्ष या शहराचं सुरू आहे स्थापनेपासूनचं. परंतु आतापर्यंत जे संपूर्ण महापालिका आयुक्त, महापौर वगैरे सगळे पदाधिकारी पाहिले, श्रीनिवास पाटील श्रीनिवास पाटील हे पुन्हा जिल्हाधिकारी होते, पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते, प्राधिकरणाचे सुद्धा सीईओ होते. त्यांच्यानंतर दिलीप बंड होते. म्हणजे जे प्रामुख्याने ठळक नावं आयुक्तांची, जी ज्यांनी या शहरामध्ये काहीतरी केलेलं आहे, त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेले की यांच्या काळात हे हरनाम सिंग यांच्या काळामध्ये दुर्गादेवीचं उद्यान, या शहरामध्ये जेवढी वृक्षराजे, जेवढी वृक्षारोपण झालं आणि शहर हरित झालं, तेहतीस टक्के हरित झालं, त्याचं क्रेडिट हरनाम सिंग यांच्या नावावरती जातं. नंतर श्रीनिवास पाटील, आज मुंबई पुणे हायवे दापोडीच्या निगडी जो आहे बारा किलोमीटरचा, तो त्यांच्या काळामध्ये त्यांनी आग्रह केला, स्थानिकांनी विरोध केला होता, इतक्या मोठ्या प्रमाणात एकसष्ट मीटर रुंदीचा हायवे कशाला वगैरे वगैरे, पण तो केला.
त्याच्यामुळे आज शहराचं वैभव वाढलं, बाजारपेठ वाढली. श्रीनिवास पाटील यांच्या नावावर तिथे जमा आहे. त्यावेळेस शहराच्या पाण्याची गरज लक्षात घेऊन श्रीनिवास पाटील यांनी सभागृहात सांगितलं होतं की आपल्या या शहराला स्वतंत्र धरण स्वतःच असायला पाहिजे. आंध्रा धरण आपण विकत घेऊ. दहा कोटीला काहीतरी त्यावेळेस धरण ते महापालिकेला पाटबंधारे खात्याकडून विकत मिळत होतं, पण घेतलं नाही, कारण त्यावेळेच्या राज्यकर्त्यांचा संकुचित दृष्टिकोन. इतकंच नाही तर दापोडी ते निगडी हा जो हायवे आहे हा आपण संपूर्ण फ्लायओव्हर करू, म्हणजे या शहराला खाली एक वेगळी बाजारपेठ तयार होईल आणि जे थेट वाहनं जाणार येणार आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र हे होईल. ऐकलं नाही, त्यांचं व्हिजन होतं ते श्रीनिवास पाटील. तसेच डॉक्टर श्रीकर परदेशी, डॉक्टर प्रवीण परदेशी जे आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव म्हणून सल्लागार आहेत, ते ते सुद्धा या शहरात आयुक्त होते. त्यांच्या काळामध्ये पर्यावरणाचे वेगवेगळे प्रयोग झाले, नद्यांच्या बाबतीमध्ये, नाल्यांच्या बाबतीमध्ये, ते सुद्धा लोकांच्या लक्षात आहेत. डॉक्टर श्रीकर परदेशी ज्यांचे स्टील फ्रेम म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो पुस्तक त्यांच्यावरती खास आहे, ते प्रबोधिनीचे विद्यार्थी आहेत, ज्ञानप्रबोधिनीचे. त्या डॉक्टर श्रीकर परदेशींनी या शहरातील अवैध बांधकामांना खऱ्या अर्थाने चाप लावला. एकाही राज्यकर्त्याला उभं केलं नाही. आमदार खासदार त्यांना सुद्धा अपॉइंटमेंट शिवाय तिथे वेळ देत नव्हते. इतका त्यांचा स्ट्रिक्ट, अगदी नॉन करप्ट गव्हर्नमेंट त्यावेळेस. या चाळीस पन्नास वर्षामध्ये ते श्रीकर परदेशींचा कार्यकाल जर पाहिला तर त्यावेळेस एक रुपयाचंही करप्शन चालत नव्हतं. आणि नंतर श्रीकर परदेशी गेले, नंतर दिलीप बंडांचा कार चार चार वर्षाचा कारकीर्द, भरपूर कामं त्यांच्या काळातही झाले, ते लोकांच्या लक्षात राहण्यासारखे आयुक्त आहेत. आणि नंतर आता शेखर सिंग, शेखर सिंग यांचे तीन वर्ष दोन महिने झाले, कार त्यांची बदली झाली, त्यांची ट्रान्सफर झाली, ते गेले. परंतु आतापर्यंत एकही आयुक्त ट्रोल झाला नव्हता. इतक्या मोठ्या प्रमाणावरती ट्रोलिंग म्हणजे लोकांची नाराजी सोशल मीडियामधून त्यांच्याविषयीची प्रगट झालेली आहे. कुदळवाडीच्या लोकांनी तर फटाके वाजून जल्लोष केला का तर कुदळवाडीमधली कारवाई त्यांनी केलेली अत्यंत चुकीची होती, त्याचं शेवटपर्यंत समर्थन होऊ शकत नाही. परंतु काल प्रेसशी बोलताना ते सांगितले त्यांनी की मी केलेली कारवाई योग्यच होती, त्यात चुकीचं काहीच नव्हतं, पण कशी योग्य होती ह्याचं काही ते स्पष्टीकरण देऊ शकले नाहीत. लोकांनी जल्लोष केला त्यांच्या बाबतीमध्ये. श्रीकर परदेशी आणि आत्ताचे हे आयुक्त शेखर सिंह, म्हणजे श्रीकर परदेशींच्या काळापर्यंत ही महापालिका श्रीमंत श्रीमंत, महापालिकेचं बजेट जवळपास जे होतं ते सोडून पाच सहा हजार कोटींच्या ठेवी होत्या या महापालिकेमध्ये. आज महापालिका जवळपास चौदा ते पंधरा हजार कोटीला कर्जबाजारी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती ह्या प्रशासकीय राजवटीमध्ये खर्च झाला कसा, हा खरा संशोधनाचा विषय आहे, म्हणून मी वारंवार सांगत असतो. आता शेखर सिंग गेले, परंतु त्यांच्या कार्यकालामध्ये जे जे काही निर्णय झालेले आहेत मोठे मोठे भांडवली कामाचे, मोठ्या मोठ्या इमारतींचे, त्या सगळ्या कामांची सखोल चौकशी झाली पाहिजे. जिथे पाच हजार कोटींच्या ठेवी होत्या तिथं आज पंधरा हजार कोटी कर्जबाजारी कशी महापालिका, साधा प्रश्न आहे.
करप्शन करप्शन ज्यावेळेस श्रीकर परदेशी होते त्यावेळेस या महापालिकेमध्ये शिपाई सुद्धा एक रुपया सुद्धा करप्शन करायला धजावत नव्हता. मात्र आता शेखर सिंग साहेब यांच्या काळामध्ये भ्रष्टाचाराचा इतका कहर झाला की त्याला काही विचारता सोय नाही. प्रत्येक कामामध्ये दहा कोटीच्या कामामध्ये, साधारण उदाहरण सांगतोय जी कानावरती आहेत ती, दहा कोटीच्या कामामध्ये सर्रास एक कोटी दिल्याशिवाय कामच होत नव्हतं. एका तर ठेकेदारांनी सात कोटीच्या कामामध्ये मला स्पष्ट सांगितलं की त्यांच्या ॲडिशनल कमिशनरनी एका तीन कोटी रुपये मागितले होते. अगदी उघडपणे हे सगळं चालू होतं. त्याच्यामुळे मी सांगतो ना, शेखर सिंह साहेब सांगतात ना जाता जाता की ही महापालिका श्रीमंत राहिली नाही, महापालिका श्रीमंत नाही, भिकार करूनच ते गेलेली आहेत. इतकी महापालिकेची तिजोरी खाली करून गेलेली. इतकंच नाही तर पुढच्या निवडणुका झाल्यावरती, या समजा आता जानेवारीमध्ये निवडणुका होतील, पुढे येणारी जी काही स्थायी समिती असेल, महापालिकेची सभासदांची बॉडी असेल एकशे अठ्ठावीस नगरसेवकांची, त्यांना खर्च करायला सुद्धा पैसे शिल्लक राहणार नाहीत अशी त्यांनी तिजोरी इतकी खाली केलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती कामं त्यांनी काढलेली आहेत. ते त्या कामाचं ते स्पष्टीकरण देतात की महापालिकेची नवीन इमारत बांधायचं काम सुरू केलं मी त्यांच्या काळामध्ये. या शहरातला कचरा डेपोचा, मोशी कचरा डेपोच्या बाबतीमध्ये एक कचरा विलगीकरण, कचऱ्यापासून खत निर्मिती, कचऱ्यापासून वीज निर्मिती असे वेगवेगळे प्रयोग ते केले. पण या सगळ्यांची आकडेवारी पाहिजे तर डोळे पांढरे होणारी आहे. जी महापालिका सभागृहामध्ये चर्चा करून त्याच्यावरती निर्णय घेणं अपेक्षित होतं, तिथं कुठल्याही चर्चा नाही, काहीच नाही. हेच प्रशासक, हेच महापौर, हेच चेअरमन दनादन दनादन त्यांनी निर्णय घेतले आल्यापासून. आणि तीन वर्षामध्ये असे सगळे मोठे मोठे भांडवली खर्चाचे विषय त्यांनी कामाला लावलेले. आणि त्याच्यातून ते अर्बन स्ट्रीट फुटपाथ, मी दोन तीन व्हिडिओमध्ये ते सांगितलं, त्याची गरजच नव्हती अजिबात. हजार कोटी रुपये खर्च झाले. आणि आता काल ऐकतो सांगतायत जाता जाता की ते शे अर्बन स्ट्रीट फुटपाथमुळे या शहरातील वाहतूक सुरळीत होईल. अहो, जिथं जिथं अर्बन स्ट्रीट फुटपाथ आहे ना, त्या नागरिकांना विचारून पहा तिथे वाहतूक कोंडी किती मोठ्या प्रमाणावरती होते. त्याच्यामुळे ते कसं त्याच्या त्यांनी केलेल्या चुकीच्या कामाचं ते लंगडं समर्थन करत होते. म्हणून ते जे सांगतात की श्रीमंतीचा काळ राहिलेला नाही, बरोबर आहे, त्यांची कबुली आहे एक प्रकारे जाता आता. इतकंच नाही, वाकडला जो व्यापार संकुलाचा प्रोजेक्ट राबवला त्याच्यामध्ये टीडीआरचा फार मोठा घोटाळा झाला, प्रचंड मोठा घोटाळा झाला आजवरचा, त्याचा आरोप केला झाला. ते म्हणतात ते मला नाहक बदनाम केलं त्याच्यामध्ये, कुदळवाडीमध्ये मला नाहक बदनाम केलं वगैरे वगैरे. पण त्याचा खुलासा ते देऊ शकले नाही की त्यांच्याविषयी जे जे काही आरोप झाले त्याचं ते स्पष्टीकरण देऊ शकले नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस एखादा आरोप होतो त्यावेळेस प्रशासनाने त्याच्यावरती स्पष्ट खुलासा द्यायचा असतो की असं नाही असं आहे, ही एक रुपयाची वस्तू मी एक रुपयालाच खरेदी केली त्याचं कारण असं आहे. त्यांनी एकाही गोष्टीचं स्पष्टीकरण कधीच दिलं नाही. परिणामी ते सगळे आरोप त्यांना शेवटपर्यंत कायम चिकटले राहिलेले आहेत.
म्हणजे हे अनेक आहे. भामा आसखेडच्या धरणामध्ये जे जॅकवेलचं काम होतं, तीस कोटी रुपये हात हजाराची निविदा, तीस कोटी रुपयांची. आयुक्त शेवटपर्यंत त्याचा निरा म्हणजे स्पष्टीकरण देऊ शकले नाही. एकच निविदा आली ती, एकच निविदा, पुन्हा फेर निविदा मागवली, पुन्हा एकच आली, त्याच ठेकेदाराला काम. या शहरामध्ये साडेचार हजार सी सी कॅमेरे सुरुवातीला बसवले, नंतर अडीच हजार बसवले, पोलिसांनी साडेचार हजार असे जवळपास साडेनऊ हजार सी सी कॅमेरे शहरात संपूर्ण बसवले. का? तर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, इथे गुन्हेगारी ताबडतोब पोलिसांना गुन्हेगारी नियंत्रण करता यावं, गुन्हेगार ताबडतोब सापडावा. आज सगळे जे सगळे कॅमेरे बंद आहेत साहेब, त्याच्यावरती केलेला जो सहाशे कोटी रुपयाचा खर्च सगळा पाण्यात गेला. याविषयी शेखर सिंह काहीच बोलू शकले नाही, आतापर्यंत बोलतही नाही, बोलले पण नाही आहेत. म्हणजे स्मार्ट सिटी अंतर्गत स्मार्ट सिटी दोन वर्षापूर्वीच बंद झाली, परंतु स्मार्ट सिटीला सल्ला देणाऱ्या सल्लागारांना सलग दोन वर्ष सात सात कोटी रुपये सल्ला फी तुम्ही कशी दिली? अशा प्रकारे पालिका खाली केल्याची अनेक उदाहरणं आहेत. ते त्याची मोठी जंत्री आहेत, परंतु खरं तर हे जे विरोधी पक्षाचे लोक आहेत त्यांनी त्या विषयावरती बोलायला पाहिजे. शेखर सिंह यांची खरं तर निवडणुकीनंतर बदली होणार होती, महापालिका निवडणुकीनंतर, परंतु त्यांची बदली का झाली याचा जरा सखोल अभ्यास केला, त्याचा शोध घेतला, लोकांशी चर्चा केली, त्यावेळेस एक गोष्ट समोर आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसंवाद सभा एक साधारण पंधरा वीस दिवसापूर्वी इथे घेतली, दोन दिवसाचा दौरा केला, नंतर महापालिका भवनामध्ये आयुक्तांसोबत अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली. तिथे सर्वाधिक जनसंवाद सभेमध्ये साडेचार हजार तक्रारी आल्या, त्यातल्या नव्वद टक्के तक्रारी ह्या प्रशासनाच्या अकार्यक्षमतेच्या भ्रष्ट कारकिर्दीच्या होत्या. अजित पवारांनी सीएम कडे या संदर्भामध्ये रिपोर्ट दिला आणि स्पष्ट सांगितलं की यांची तातडीने बदली करण्याची गरज आहे, म्हणून आयुक्तांची बदली झाली. खरं तर राष्ट्रवादीवाल्यांनी याचा ढोल वाजवून स्वागत करायला पाहिजे की अजित पवारांच्यामुळे तरी ह्या आयुक्तांची बदली झाली, अन्यथा पुढच्या आणखीन तीन चार महिन्यामध्ये आणखीन कर्जबाजारी महापालिका झाली असती. एक, लोकांना काय हवं नकोय याही पेक्षा ज्याच्यामध्ये टक्केवारी आहे, ज्याच्यामध्ये पैसे जास्तीत जास्त मिळतील अशा प्रकारचे मोठमोठे प्रकल्प या आयुक्तांनी राबवले. भांडवली कामं त्याला म्हणतात. म्हणजे महापालिका भवनाचा तो विषयच नाही, महापालिका भवन व्हायला पाहिजे होतं, परंतु त्याच्यामध्ये कमी जास्त टेंडरच्या बाबतीमध्ये तो विषय नाही झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हे या शहराचं खऱ्या अर्थाने वैभव होणार आहे, परंतु त्या पुतळ्यासाठी केलेला गेलेला खर्च, त्याच्यामध्ये सुरुवातीला पुतळ्याची जागा त्यासाठी पाच कोटी खर्च केले, नंतर ती जागा बदलली, दुसरीकडे परत पंधरा कोटी रुपये खर्च केले, बत्तीस कोटीच्या पुतळ्याचं काम, बत्तीस कोटीचा पुतळा आणि बाकी सगळं धरून काहीतरी बावन्न कोटी होते, ते काम आणखीन पुढे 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 जात गेलं. म्हणजे स्मारकं सुद्धा सुटलेली नाहीत प्रशासनाच्या ताब्यातून, इतकं आहे. या शहरामध्ये जुलै ते ऑगस्ट, ह्या आता जुलै ते ऑगस्ट या पंचवीस मध्ये तीन महिन्यामध्ये सातशे बासष्ट बांधकाम परवाने दिले आणि त्याच्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के बांधकाम परवानगी हे शंभर दोनशे फ्लॅटच्या पुढच्या मोठ्या मोठ्या बिल्डरचे आहेत. वीस रुपये प्रति चौरस फुटाप्रमाणे ते चार्ज केले गेले.
मला सांगा, महापालिकेला बांधकाम परवाना विभागातून महसूल मिळतो साधारण हजार कोटी आणि याच बांधकाम परवानासाठी अधिकाऱ्यांना मिळणारे पैसे आहेत जवळपास दीड ते दोन हजार कोटी रुपये. का नाही पालिकेची तिजोरी खाली व्हायची? श्रीमंत महापालिका भिकेचं कटोरं घेऊन का नाही उभी राहायची? जनता झोपलेली आहे, जनता या विषयावर बोलत नाही. राज्यकर्ते हे सगळे भागीदार झालेले आहेत, नगरसेवक आजी माजी सगळे ठेकेदार झालेले आहेत, आमदार खासदार हे सुद्धा ठेक्यामधले भागीदार झालेत, वाटेकरी झालेत. त्याचा परिणाम प्रशासनाचं म्हणजे साथ त्यांना कोणाचा कंट्रोलच नसतो. तीन वर्ष तर नव्हताच नव्हता. परते शेखर सिंह यांनी केलेल्या चुकीच्या कामाचा जाब विचारायला कोणीच तयार नाहीये, कारण त्यांचे लाभार्थी बरेच जण आहेत. जे जे लाभार्थी आहेत ते सगळे मंडळी तिथं काल शेखर सिंह गेल्यामुळे तिथं जाऊन नकासूर ढाळून आले, त्यांचं स्वागत केलं, किती मोठा तुम्ही काम केलं, हे धडाडीचे आयुक्त होते वगैरे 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 सगळं. परंतु शेखर सिंह यांचे लाभार्थी आहेत, त्यांनी त्यांचं स्वागत केलं. पण विरोधी पक्ष इथं जिवंत नसल्यामुळे, जनता इथं झोपलेली असल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांच्या एकाही निवेदनाला त्यांनी कधीच हिंग लावूनही विचारलं नाही, अजिबात. त्यांची निवेदने घ्यायची आणि केराच्या टोपलीत टाकायची, अशा प्रकारचा कारभार होता प्रशासनातला. टॉप टू बॉटम, अगदी टॉप टू बॉटम, मी पुन्हा पुन्हा सांगतो, खालपासून वरपर्यंत जो भ्रष्टाचार होता तीस ते चाळीस टक्के होता. महापालिकेचं बजेट साडेपाच सहा हजार कोटीचं होतं, परंतु त्याही पेक्षा जास्त गेल्या तीन वर्षामध्ये भ्रष्टाचार ह्या काळात झालेला आहे. म्हणजे आता शहर पन्नास पंचावन्न वर्षाचं शहर होतंय, सेहेचाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष या महापालिकेला होतात. या महापालिकेच्या कारकिर्दीमध्ये शहाऐंशी पासूनचा मी सगळा आतापर्यंत जायजा घेतलेला आहे. याच्यामध्ये या चार वर्षात जेवढा भ्रष्टाचार झाला नाही तितका, म्हणजे या चार वर्षात इतकं मोठं रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे ती त्या चाळीस वर्षात झालंच नाही कधी. पण त्याचा आता जनतेने विचार केला पाहिजे की तिजोरी खाली झाली कशी. पवना जलवाहिनीचं काम राहून गेलं असं परदेशी साहेब म्हणतात. खरं तर पवना जलवाहिनीचं काम केव्हाच मार्गी लागायला पाहिजे होतं. प्रशासकीय राजवटीमध्ये त्यांना त्या बाबतीमध्ये अधिकार होता. केंद्रात राज्यात भाजपची सत्ता होती, इथे आमदार चार भाजपचे आहेत. हा प्रश्न मार्गी लागला असता तर शहराचा पाणी प्रश्न कायमचा निकालात निघाला असता. हजार कोटी रुपये त्यासाठी खर्च होता, साडेतीनशे कोटीचं काम हजार कोटीवरती गेलं असतं, हजार कोटीवरती गेलंय ते. पण तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी काहीच केलं नाही. आणि ते सांगतात की माझं ते स्वप्न अपूर्ण राहिलं, पवना जलवाहिनीचं काम राहून गेलं. म्हणजे तद्दन हे खोटा, एखाद्या राजकीय व्यक्तीने बोललं तर गोष्ट वेगळी होती, प्रशासनाने अशा प्रकारे बोलायचं हे फार म्हणजे राजकारणाची पुढची स्टेज आहे. त्याच्यामुळं याच्या बाबतीमध्ये त्यांच्या एक आहे, ते अधिकारी म्हणून धडाडीचं का निर्णय घ्यायची त्यांची क्षमता जी होती ती एकदम फटाफट फटाफट निर्णय घ्यायची.
त्याविषयी कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही. ते विद्वान होते, ते हुशार होते, विजनरी होते, परंतु या शहरामध्ये भ्रष्टाचार एक रुपयानेही कमी झाला नाही, तो आणखी शंभर पटीने वाढला. हे यांच्या कारकिर्दीतील सगळ्यात मोठं अपयश आहे. आणि आतापर्यंत प्रशासकांची यादी जर काढली तर या यादीमध्ये आतापर्यंत सर्व भ्रष्ट प्रशासन कोणतं असेल तर हे शेखर सिंह यांचं प्रशासन होतं, याची नोंद घ्यावी लागेल. त्यासाठी खास हा व्हिडिओ केला, कारण त्यांनी बहुतेक सर्व वर्तमानपत्रामध्ये काल बोलताना जे बोलले त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. विकासाची धाव मोठी, उद्योगनगरीला हवा निधी, पवना जलवाहिनीचे काम सुरू न झाल्याची खंत आहे, वगैरे वगैरे. नंतर अजित पवारांशी माझं वैर नव्हतं, माझे चांगले संबंध होते वगैरे, पण अजित पवारांनीच त्यांना घालवलंय. <laughs> हे सगळे कुदरवडीच्या लोकांनी तर जल्लोष केला, ही बातमी पाहतो मी, कुदरवडीच्या लोकांनी जल्लोष केला. लोकमतला बातमी आहे, पिंपरी चिंचवड बंदिस्त धरण जलवाहिनी प्रकल्प पूर्ण करू शकलो नाही याची खंत आहे. हे सगळे नकासुर आहेत, त्याला काही अर्थ नाही. तुम्ही मनात आणला असतं तर इतर कामं जी करू शकता तसं पवना जलवाहिनीचं काम करू शकला असता, शहराचा प्रश्न कायमचा सोडवला असता, तर पुढचे पंचवीस वर्ष इथल्या जनतेने तुमचं नाव काढलं असतं की ह्या शहराचा पाणी प्रश्न खऱ्या अर्थाने कोणी सोडला असेल तर शेखर सिंह यांनी सोडला. पण तसं झालेलं नाही. तुमचं लक्ष भलत्याच कामाकडे होतं. मित्रो, याविषयी मी भरपूर बोललो, तुम्ही सुद्धा बोलायला पाहिजे. या शहरातली जनता मोकी बिचारी कुणीही हाका अशी आहे, सगळी पोटार्थी आहेत, त्याच्यामुळे वादात पडायला नको म्हणून कोणी बोलत नाही. मी इतकं परखडपणे स्पष्टपणे बोलतो, पेपर असल्याशिवाय बोलत नाही, हे कृपा करून लक्षात ठेवा. मला अनेक जण सांगतात की तुमच्यावर कारवाई होईल, तुम्हाला येऊ करतील तेव्हा करतील, घाबरत नाही त्या गोष्टीला, हे चालूच राहतं. जर या लोकशाहीमध्ये बोलण्याचा हक्क सुद्धा नसेल किंवा मत मांडण्याचा सुद्धा अधिकार तर माध्यमांना सुद्धा नसेल तर मग ती लोकशाही लोकशाहीच नाहीये. आम्ही आपलं बोलत राहणार, पण जन होत तुम्ही सुद्धा या विषयावरती बोललं पाहिजे. चूक आहे, बरोबर असेल, काय असो. धन्यवाद.